कार्यकर्ता चुकला तर पक्षप्रमुख त्याची कान उघडणी करतात, पण पक्षप्रमुख चुकला तर काय करावे? नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात Sagar डिजिटल. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या दोघा नेत्यांनी चुकीचे निर्णय घेतले आणि त्याचा फटका त्यांच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात बसला आहे. पक्षप्रमुखाचा अति आत्मविश्वास किंवा चुकलेले निर्णय याचा फटका पक्षाला बसला आणि पूर्ण त्या पक्षाची वाट लागल्याचे हे जिवंत उदाहरण आहे. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडले, मराठी पण सोडले असा आरोप विरोधकांकडून, विशेष करून शिंदे गटाकडून नेहमी केला जातो. त्यात तथ्य असल्याचे या निवडणुकीने अधोरेखित केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच ठाकरे यांच्या गटाला अत्यल्प आमदार मिळाले असून त्यावर समाधान मानावे लागत आहे. महाविकास आघाडीसोबत केलेला घरोबा उद्धव ठाकरे यांना चांगलाच महागात पडल्याचे या निवडणुकीवरून पुन्हा एकदा दिसून आले आहे. मानहानीकारक पराभव झाल्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते सांगू लागले आहेत की मविआची साथ सोडा, अन्यथा ते पण जाईल, असा एक प्रकारचा इशाराच या निवडणुकीने दिला आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्या पक्षाचेही अनेक आराखडे या निवडणुकीत चुकले आहेत आणि त्या सर्वस्वी जबाबदार ते स्वतःच आहेत. लोकसभेप्रमाणे विधानसभेतही आपण बांधलेले आराखडे बरोबर ठरतील असा अंदाज शरद पवार यांना होता, परंतु त्यांचे सगळे अंदाज या निवडणुकीत चुकले आणि त्यांच्या पक्षालाही फारसे यश मिळाले नाही. त्यामुळे आगामी मुख्यमंत्री ठेवण्याचे त्यांचे स्वप्नभंग झाल्याचे या निवडणुकीवरून दिसून येत आहे. महायुती आणि आघाडी यांना अपेक्षित असलेले बहुमत न मिळाल्यास किंगमेकर ठरण्याचे स्वप्न मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उराशी बाळगले होते. आपले किमान पाच ते दहा आमदार या निवडणुकीत निवडून येतील अशी त्यांना अपेक्षा होती. त्यामुळे त्यांनी शंभराच्या वर ठिकाणी आपले उमेदवार उभे केले, मात्र त्यांच्या पदरीही पूर्णपणे निराशा पडली. या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू अपयशी ठरले, तसेच राज्यातील दिग्गज राजकारणी अशी भूमिका असलेले शरद पवारही अपयशी ठरले आहेत. त्यामुळे या नेत्यांचे आराखडे अंदाज पूर्णपणे चुकले आहेत. आता त्यांना उशिरा का होईना उपरती आली आहे, पण आता वेळ निघून गेली असंच म्हणावं लागेल.